पक्षाला
समदभाई, आज निवडणूक इथे चालू आहे, शेवटच्या टप्प्यातलं काहीच थोडीशी मिनिटं बाकी आहेत मतदान संपायला. काय सांगाल, कोण निवडून येईल?
लोकांनी खूप चांगल्या प्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे आणि आज स्वतःहून लोक घराबाहेर निघाली आणि मतदानाला येऊन मोठ्या प्रमाणात आज मतदान झालेलं आहे जुन्नर शहरामध्ये. आणि
मोठ्या प्रमाणावर मतदान झालंय, पण आपल्याला काय वाटतंय कोण निवडून येईल?
अतुल शेठ बेनकेशिवाय आहेच कोण? अतुल शेठला खूप मोठ्या प्रमाणात पसंती करण्यात आलेली आहे आणि अतुल शेठच निवडून येतील.
आत्ता येताना भरपूर मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाज भेटला, मुस्लिम समाजामधून जय होचे नारे येत होते. काय सांगाल, मुस्लिम समाज अतुल शेठ बरोबर किती टक्के राहिला,
बरोबर आहे. मला वाटतं बहुतांश मुस्लिम समाज जो आहे तो अतुल शेठ बरोबरच असणार आहे.
किती टक्के मतदान होईल मुस्लिम समाजाचं आणि लीड किती भेटेल?
टक्के महिन्या टक टक्के म्हणण्यापेक्षा जुन्नर शहरातून मागच्या वेळेस जे लीड आलं होतं त्याच्यापेक्षा हमखास जास्त लीड यावेळेस भेटणार आहे अतुल शेठ बेनके यांना.
तेवीस तारखेचा आनंदोत्सव कशा प्रकारे साजरा करणार?
खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार. साधारणतः तेहतीस हजारच्या मता मताधिक्याने अतुल शेठ निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे.
मॅडम, आपण पण इथं आहात. मागील काळात आपण जुन्नर नगरपालिकेच्या नगरसेविका होत्या, काय सांगाल, कोण निवडून येईल?
अ, नक्कीच आता तुम्ही सांगितलं आता थोड्या वेळापूर्वी की आमच्या मुस्लिम समाजाने जय होचे नारे लावलेले आहेत, तर हे जय होचा नारा फक्त आणि फक्त अतुल अतुल वल्लभशेठ बेनके यांचाच आहे आणि बहुसंख्य मतांनी निवडून येणार आहेत.
त्यांनी तरी किती बहुसंख्य म्हणल्यावर किती, की हजारो, शेकडो,
हजारो हजारो मताधिक्याने ते निवडून येणार आहेत.
एवढा कॉन्फिडन्स कसं वाटतो आपल्याला की तेच निवडून येतील?
कारण की आम्ही अगदी तळागाळापासून तर हाय हाय लेवलपर्यंत काम केलेलं आहे, ग्राउंड लेवलपासून आम्ही काम केलेलं आहे. तर प्रत्येकाच्या मनात आणि डोक्यात आणि त्यांच्या जिभेवर फक्त फक्त अतुल शेठ वल्लभ अतुल शेठच हे बोलतात. सगळे म्हणतात की आम्हाला आपण फक्त त्यांना सांगितलं की मत आपलं मतदान करायचं आहे, तर फक्त इथे म्हणतात एकच नंबर, एक नंबरलाच आम्ही मतदान करणार आहे घड्याळाच्या चिन्हावर.
आपण केलं का मतदान?
हो नक्की. हे काय सकाळी साडेसात वाजता.
धन्यवाद. धन्यवाद.